आज या ठिकाणी बिरसा मुंडा यांची 150वी जयंती साजरी करत असताना या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लहान मुलींचे आदिवासी नृत्य आणि तसेच विविध गीतांचा या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन होणार आहे. माननीय डॉक्टर राजेश धनसकर सर व माननीय DB Ambure साहेब यांचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांचे विचारावर प्रबोधन होणार आहे. आणि अशा या अनेक सांस्कृतिक आणि सामाजिक प्रबोधनामधून या ठिकाणी आदिवासी समाजाला एक चांगला संदेश या 150व्या जयंतीच्या निमित्तानं जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि 150व्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवाला या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आहे आणि या जयंतीसाठी संबंध जिल्हाभरातनं विविध प्रकारच्या संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या जयंतीच्या निमित्तानं NANDED शहरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि अशा ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं गंगाखेड येथील प्रसिद्ध विचारवंत, प्रसिद्ध साहित्यिक राजेश धनसकर हे उपस्थित राहून मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. त्याचबरोबर बिरसा क्रांती दलाचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय DB Ambure sir हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून आम्हा मूळ आदिवासी समाज बांधवांना ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मेघनाताई कावली मॅडम हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन करणार आहेत. आणि हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांची 150वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांचा जो काही आदर्श आहे तो आदर्श समाजाला मिळावा आणि त्यांच्या ज्या पाऊलखुणा आहेत त्यांच्या पाऊलखुणाचं स्मरण या निमित्तानं व्हावं, हाच उद्देश या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला समाज बांधवापर्यंत पोहोचायचं आहे. आणि या जयंतीच्या माध्यमातून गैर आदिवासी मंडळींनी मूळ आदिवासींच्या जागा हिसकावून घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा शासन त्यांना मानवता दाखवत आहेत. परंतु मूळ आदिवासी बांधव नोकरीविना तडफडत आहेत, भुकेविना तडफडत आहेत. त्याचबरोबर जल, जंगल, जमीन ही या साधन संपत्तीवर हक्क असतानासुद्धा आम्हाला त्या ठिकाणावरून बेदखल केल्या जात आहेत. अशा ज्या विविध समस्या आहेत या विविध समस्याला उजाळा मिळावा, या विविध समस्याला वाचा फुटावी, हाच या जयंतीच्या माध्यमातून खास करून उद्देश आहेत. आणि समाज बांधवांना माझं आव्हान आहे की आपण श्रेयवादाची लढाई बाजूला ठेवून आपण या एक संघटनेने एकजुटीने दुभंगलेली जी काही सामाजिक घडी आहे ती घडी सुरळीत करून आपण क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा जे स्वप्न आहे ते स्वप्न या निमित्तानं साकार करावं, एवढंच मी या ठिकाणी थांबतो.